नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर यशवंत तोरो, AI club USA आणि ज्ञानदीप फाउंडेशन सांगली यांच्या सहकार्यानं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे फायदे व तोटे या अंतर्गत कृषी क्षेत्राला AIचे काय फायदे आहेत याचं विश्लेषण या भागात आपण करणार आहोत. AI व कृषी क्षेत्र विकास या अंतर्गत आपण AI club USA आणि ज्ञानदीप फाउंडेशन सांगली याच्या वतीनं मी आता आपल्या पुढे काही माहिती देऊ इच्छितो. आज जगाची लोकसंख्या 822 कोटी झाली आहे. ती 2050 साली जवळपास 1000 कोटीच्या घरात जाईल. इतक्या माणसांना राहण्यासाठी अजून नवीन इमारती उभ्या राहतील, प्रवासासाठी अनेक रस्ते तयार होतील, पण या सर्वांची भूक भागविणारी शेती मात्र यापुढे कमी कमी होत जाईल. यापुढील काळात एवढ्या उपलब्ध जास्त जमिनीत जास्तीत जास्त आणि उत्कृष्ट दर्जाचे पीक काढणं काळाची गरज होईल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या नवीन तंत्रज्ञानाचा खूप मोठा उपयोग आता शेती कामात होऊ शकतो. यावर मात करण्यासाठी इंग्लंडमधील एका क्षेत्रात मनुष्यविरहित शेती करण्यात यश मिळाले आहे. शेतात बियाणे पेरण्यापासून ते कापणीपर्यंत सर्व कामे हँड्स फ्री हेक्टर या नावाने हार्पर युनिव्हर्सिटीने एका कंपनीच्या साहाय्याने तब्बल 4.5 टन बार्लीचे उत्पन्न घेतलं होतं. यासाठी लहान आणि बारीक कॅमेरे अशी सर्व यंत्रणा शेतीला वापरली गेली होती. 2024 साली या सालापर्यंत 100 कोटी डॉलर्स इतकी जाईल लोकसंख्या असा अंदाज आहे. बॉबेरी फार्मिंग या कंपनीत मशीन लर्निंग या तंत्रज्ञानाचा उपयोग करून पिकावर लक्ष ठेवण्यासाठी एक सिस्टीम निर्माण केली गेली आहे. पिके किती वाढली आहेत, त्यांना पाणी, प्रकाश व खत यांची गरज आहे का व ती कशी पुरवता येईल याचे मार्गदर्शन हे टूल करते. जपानमध्ये जारवी ओ हे AI tool कोणते पीक केव्हा घ्यायचा याचा अचूक अंदाज देते व हवामानाविषयी माहिती देते.
3, किडीचा नायनाट. किडीचा नायनाट करण्यासाठी लागणारे लिंबी हे ॲप पिकांना लागणारी कीड आणि तण त्यांची माहिती घेऊन ते पिकांचे नुकसान कितपत करू शकतात याची माहिती वेळेवर शेतकऱ्यांना देतात आणि होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना वाचवले जाते. ॲग्रो रोबोटिक्स हे रोबोटिक्स शेतातील सर्व कामे करतात. माणसे नसलेले रोबोटिक्स सर्व शेतावर लक्ष ठेवतात. हे ड्रोन्स मातीतील आर्द्रता, त्यामधील खते, तिथल्या मातीचा कस व मातीचा प्रकार काळी किंवा लाल ही माहिती देतात. जमिनीची मशागत, बी बियांची निवड, त्याची पेरणी, कीटकनाशकांची फवारणी, पिकांची वाढ व कापणी या सर्व गोष्टीवर हे लक्ष ठेवून असतात. हे ड्रोन बी बियाण्याचा दर्जा तपासून त्याची निवड करणे, पिकांना कोणत्या खताची गरज आहे ते सांगणे, पिकांना कीड लागली आहे की त्याचे निदान करणे, या सर्व गोष्टी सर्व ड्रोन बारीक नजर ठेवून असतात. स्वयंचलित ट्रॅक्टर. स्वयंचलित ट्रॅक्टरमुळे कामाचा वेग वाढेल, कार्यक्षमता वाढेल आणि जास्त अचूकता आल्याने माणसांचा वापर देखील कमी होईल. महिंद्रा आणि महिंद्रा या कंपनीने आपले ऑटोनॉमस ट्रॅक्टर बाजारात आणले आहेत. HKSIH या कंपनीने 16 साली त्यांचा ट्रॅक्टर बाजारात आणला. त्या ट्रॅक्टरमध्ये GPS camera, weeder auto pilot अशा अनेक सुविधा उपलब्ध होत्या, तरी पण हा पूर्णतः नाही. फळबागामध्ये त्याचा वापर फार चांगला होतो. ऑटो NX कंपनीने तयार केलेला ट्रॅक्टर पूर्ण ऑटोनॉमस आहे. हल्क नावाचा ऑटोनॉमस ट्रॅक्टरमध्ये कॅमेऱ्याच्या आणि सॉफ्टवेअरच्या मदतीने हे ट्रॅक्टर मानवी हस्तक्षेपाशिवाय आपलं सर्व काम करतात.
AI वेळेची आणि श्रमाची बचत. या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीसाठी लागणारी अनेक कामे स्वयंचलित करता येतील. मशागत करणे, सिंचनाने फवारणी करणे, वेळेवर काढणी करणे व त्यामुळे या सर्व गोष्टींना लागणारा वेळ व श्रम या दोन्हींची बचत होते. रोग आणि कीटकनाशक व्यवस्थापन. पिकावरील रोग आणि कीट यांचे लवकरात लवकर निदान करून त्यावेळीच उपाययोजना करता येते. फ्लॅस्टिक्स नावाचे एक ॲप जर्मन तंत्रज्ञानावर आधारित आहे. हे विशेष म्हणजे छायाचित्रावरून त्या वनस्पतीत कीड व रोग ओळखते आणि त्याच्या नियंत्रणासाठी उपाययोजना सुद्धा सुचवते. हवामानाचा अंदाज. AI तंत्रज्ञान हवामानाचा अचूक अंदाज वर्तवते. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या पिकाचे सुयोग्य नियोजन करता येते. यामुळे शेतकरी पावसाळा, दुष्काळ आणि नैसर्गिक आपत्तीपासून तयार राहतात हे नक्कीच. माती परीक्षण. वर्षानुवर्षे एकच शेतात एकच पीक घेतल्याने, त्याला जादा खताचा पुरवठा केल्याने मातीचा कस कमी होतो. AI तंत्रज्ञानाच्या मदतीने मातीतील पोषक तत्वांचे प्रमाण व आरोग्य याची योग्य ती माहिती मिळते. त्यामुळे जमिनीची काळजी घेणे अत्यंत सोपे जाते. फार पुढे झालं पाहिजे रे. हां, आणि पुढे हां 11 11 हां. नवीन क्रेडिटचा फायदा. याच्या मदतीने सेंद्रिय वर्ष मूल्यांकनाद्वारे भविष्यात कार्बन क्रेडिटचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. कापणीच्या कामात सुमारे 35% पर्यंत सुधारणा होऊ शकते या नवीन तंत्रज्ञानामुळे. ड्रोनचा वापर. चीन, जपान आणि दक्षिण कोरिया यामध्ये अनेक वर्षापासून शेती कामासाठी ड्रोनचा वापर सुरू आहे. विशेषतः पूर परिस्थितीमध्ये शेतात जाणे अवघड असते. अशा वेळी ड्रोनच्या माध्यमातून पिकावर फवारणी केली जाते. 3 ते 4 मिनिटात ही फवारणी पूर्ण होते. Agriculture ड्रोनची बाजारपेठ <clears throat> 2024 सालापर्यंत जवळपास 100 कोटी डॉलर्स पर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे.
बॉवेरी फार्मिंग या कंपनीने मशीन लर्निंग तंत्रज्ञानाचा वापर करून पिके किती वाढली आहेत, त्याला ऊन, पाऊस, खते व प्रकाशाचा किती गरज आहे याचा सल्ला AI देते. पिकांच्या मागणीचा अंदाज. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की पिकांच्या मागणीचा अंदाज आणि त्याप्रमाणे पीक लावायचं, त्याप्रमाणे पीक घ्यायचं, यासाठी AI बाजारातील पिकांची मागणी, त्याच्या किमती आणि ट्रेंड्स याचे विश्लेषण करून शेतकऱ्यांना योग्य त्या पिकाची निवड करण्यास मदत करते. हे फार महत्वाचं आहे. शेतकऱ्यांना योग्य त्या पिकाची निवड करण्यास AI मदत करते. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकाचा योग्य तो मोबदला मिळू शकतो. ऊस शेतीला AIचा फायदा. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. ऊस शेती पिकवणारा जगातील ब्राझील नंतर दुसऱ्या क्रमांकावर असणारा हा देश आहे. 21-22 या सालात भारतात 5,000 लाख मेट्रिक टन LMT ऊस शेती केली गेली. त्यात 3570 LMT ऊस भारतात क्रश केला गेला. त्यातून जवळपास 400 LMT साखर तयार केली गेली. भारतात ऊस शेती करणारे राष्ट्रे म्हणून उत्तर प्रदेश 45%, महाराष्ट्र 22% व कर्नाटक 10% हे प्रसिद्ध आहे. ऊस शेती फायदेशीर करण्यासाठी AIचा वापर सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून ऑक्सफर्ड विद्यापीठ, United Kingdom, Microsoft USA, Bill Gates Foundation and Agriculture Development Trust Baramati यांनी संयुक्तपणे एक प्रकल्प राबवण्यात घेतला आहे. यासाठीचा ऑक्सफर्ड विद्यापीठाचे डॉक्टर अजित जानकर आणि बारामतीचे श्री प्रतापराव पवार यांच्यामध्ये एक सामंजस्य करार देखील झालेला आहे. याचा वापर कसा करता येईल यावर आज देखील संशोधन चालू आहे व त्याचे मार्गदर्शन महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहे. AI मुळे काय काय होऊ शकेल याचं महत्वाची गोष्ट म्हणजे उत्पन्नात वाढ. AI तंत्रज्ञानाचे फायदे देखील झालेले दिसून आलेले आहेत. जमिनीची गुणवत्ता, हवामान आणि पिकाची वाढ याचा अभ्यास करून त्या त्या शेतकऱ्यांना AI तर्फे मार्गदर्शन केले जाते. अशा तऱ्हेने एकरी उत्पन्न 104 ते 150 टनापर्यंत जाते असे आढळून आलेले आहे.
खर्चात घट. AIच्या मदतीने रासायनिक खताचा आणि कीटकनाशकांचा योग्य वापर करून यावरील खर्च 25% पर्यंत खाली आणण्यात शास्त्रज्ञांना यश आले आहे. वेळेची व श्रमाची बचत. AIच्या मदतीने शेतीमधील अनेक कामे, उदाहरणार्थ मशागत, सिंचन, फवारणी व काढणी यासारखी कामे स्वयंचलित यंत्रातून करता येतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या वेळेची व श्रमाची बचत होऊ शकते. 4. रोग व किडीचा नायनाट. पिकावर पडणाऱ्या रोग व किडीचे योग्य वेळी निदान झाल्याने त्यासाठी येणाऱ्या खर्चात फार मोठी बचत झाल्याचे AI मुळे दिसून आलेले आहे. बारामतीमध्ये जे झाले तसेच प्रयोग महाराष्ट्रात आता अनेक ठिकाणी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल आणि ऊस शेती जास्त चांगल्या तऱ्हेने फायदेशीर कशी होईल याचा वापर केला जाईल असे दिसून येते. AI, IoT आणि शेती. AI तंत्रज्ञानाच्या अंतर्गत IoT म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स. या तंत्रज्ञानात अनेक सेन्सॉर्स वापरले जातात. ते जमीन, पिके, झाडे व हवा या माध्यमातून अनेक संदेश पाठवित असतात. त्याच्यावर मशीन लर्निंग सारखे अल्गोरिदम वापरून शेतीतील कार्यक्षमता वाढवता येईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. शेतीसाठी डिजिटल ट्विनचा वापर अत्यंत महत्वाचं असं, अत्यंत रिसेंट असं हे तंत्रज्ञान आहे. याला डिजिटल ट्विन्स या AI टूलचा वापर शेतीत देखील चांगल्या प्रकारे होऊ शकतो. शेतजमिनीतून अधिकाधिक उत्पन्न मिळवण्यासाठी, त्यावर विविध प्रयोग करण्यासाठी डिजिटल ट्विन्स या तंत्रज्ञानाचा वापर आता शक्य आहे. जमिनीविषयीची मोजमापे, तिचा कस, हवामान अशी सर्व बारीक सारीक माहिती कॉम्प्युटरमधील सॉफ्टवेअरमध्ये फीड करून त्या जमिनीसारखी जमीन म्हणजे तिची प्रतिकृती डिजिटल स्वरूपात तयार केले जाते व त्याच्यावर हे सगळं संशोधन केले जाते. त्याला डिजिटल ट्विन्स असे म्हणतात. डिजिटल ट्विन्सवर मग त्या जमिनीत कोणते पीक चांगल्या प्रकारे उगवू शकेल, खताचे प्रमाण किती लागेल, पाणी किती लागेल वगैरे गोष्टीवर प्रयोग करून मग खऱ्या जमिनीवर त्याचा वापर करता येईल का, हे लक्षात घ्या. डिजिटल ट्विनचा हा मोठा फायदा. प्रयोगशाळेत प्रयोग करायचे आणि त्या प्रयोगाचा जमिनीवर फायदा होईल का याचा विचार करते, त्याला मग खऱ्या जमिनीवर त्याचा वापर करता येईल का यावर मोठ्या प्रमाणात सध्या संशोधन सुरू आहे. याचा नक्कीच भविष्यकाळात शेतीला उपयोग होणार आहे. झाडावरून सफरचंदे काढणारे रोबोट. ॲबेडंट रोबोटिक्स या कंपनीने झाडावरील तयार झालेली सफरचंदे काढणारा रोबोट तयार केला आहे. हा रोबोट सफरचंदाच्या बागेत लिडोर पद्धतीने फेऱ्या मारतो. मशीनच्या कॉम्प्युटरच्या त्या त्या रोबोटला फळे काढावीची सूचना देतो. <clears throat> त्यानंतर रोबोट आपल्या हाताच्या मदतीने ते फळे काढतो किंवा व्हॅक्युम ट्यूमरच्या मदतीने ती खेचून घेतो. त्यामुळे फळे खराब होत नाहीत व हे काम तो 24 तास न शकता न थकता करू शकतो. <clears throat> फळे पिकली आहेत का हे रोबोट्स इमेजेसच्या आणि अल्गोरिथमच्या या दोन्हीचा वापर करून केलं जातं. हे त्यातलं अत्यंत महत्वाचं. फक्त फळ पिकलं असेल तरच ते काढलं जातं, नाही तर ते काढलं जात नाही. हा याचा सगळ्यात मोठा फायदा. <clears throat> नेक्स्ट. अनुभवी शेतकरी आणि त्याचे तज्ञ यांच्या मदतीने फळ पिकले आहे का, त्याचा रंग बदलला आहे का, आकार बदललेला आहे का, ती माहिती कॉम्प्युटरला फीड केली जाते. आणि हे ओळखण्यासाठी रोबोट जेव्हा झाडावरचे फळे बघत असतो तेव्हा तो त्या अल्गोरिथम याचा वापर करून ते फळ पिकले आहे की नाही हे ओळखतो आणि मगच ते फळ पूर्णपणे काढतो. शासनाची मदत. AIचा कृषी क्षेत्रात वापर करून शेतकरी शेती अधिक कार्यक्षम, टिकाऊ आणि फायदेशीर अशी व्यवस्था करू शकतात. यासाठी शासनाने देखील या आधारित शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. लवकरात या आधारित एक ॲप आणि एक पोर्टल देखील सुरू केले जाणार आहे. त्याद्वारे सर्व शेतकऱ्यांना सर्व सरकारी योजनांची माहिती आणि कृषी सल्ला एकाच ठिकाणी मिळेल. <clears throat> नुकतेच म्हणजे 24 मे 2025, अत्यंत रिसेंटली महाराष्ट्र शासनाने महाविस्तार डॅश फक्त शेतकऱ्यासाठी त्यांना डिजिटल सक्षम करण्यासाठी प्रसिद्ध केले आहे.
यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आता डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. महाराष्ट्रातील अंदाजे 150 लाख हेक्टर्स खरीप शेतीला माहिती देणारे व्हिडिओज आणि क्रॉप स्पेसिफिक गायडन्स देऊन आता शेतकऱ्यांना <clears throat> योग्य वेळी पेरणी करणे, पेस्ट कंट्रोल करणे आणि हवामानाचा अंदाज या विषयाचा सल्ला त्यांना त्यांच्या भाषेत देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमामुळे आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार हे महत्वाचे आहे. महत्वाचं म्हणजे इतकं सगळं करत असताना शासनाचं त्याला केंद्र सरकारचं अधिक महाराष्ट्र सरकारचं सातत्यानं प्रोत्साहन आहे. त्यासाठी सबसिडी सुद्धा दिल्या जातात, जेणेकरून शेतकरी डिजिटल क्षम होईल, त्याला सगळे डिजिटल कळेल. अत्यंत सोप्या भाषेत हे ॲप शेतकऱ्यांना सांगते, याचा त्याला नक्की फायदा होईल याचा माझा विश्वास आहे. Thank you.